नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची मुंबई महापालिकेसाठी आता युती होणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. कदाचित 19 ऑक्टोबरला राज ठाकरेंनी मनसेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची बैठकही बोलावलेली आहे, तातडीची बैठक बोलावलेली आहे आणि महाराष्ट्रातले सगळेच पदाधिकारी जे आहेत ते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. मला असं वाटतं दिवाळीच्या तोंडावर कदाचित राज ठाकरे आपल्या राजकीय युतीची किंवा मुंबई महापालिकेसाठी आपण युती करत असल्याची घोषणा हे ते करू शकतायत. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज उद्धव यांची युती झाली तर ती मात्र महायुतीला धडकी भरवणारी ठरणार आहे हे आता निश्चित होत आहे. कारण याबाबतचा एक सर्वे आलेला आहे. तो सर्वे काय सांगतो तर जवळपास 70 जागांवर मनसेची मतं ही अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. त्यामुळे हा सर्वे काय सांगतोय नेमकं, कुठल्या 70 जागा आहेत त्या की ज्याच्यामध्ये मनसेची मतं निर्णायक ठरणार आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला त्याचा कसा फायदा होईल आणि एकूण या सगळ्यामुळे महायुतीच्या उरामध्ये कशी धडकी भरलेली आहे हे आपण सगळं बघूयात या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा. मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ही युती आता जवळपास नक्की झालेली आहे. मी जसं म्हटलं तसं 19 ऑक्टोबरला याची घोषणा होऊ शकेल आणि या दोघांनी म्हणजे ठाकरे बंधूंनी आता महापालिकेच्या निवडणुकीसाठी आपली वज्रमूठ जी आहे ती चांगलीच आवळलेली आहे आणि या सगळ्याकडे पाहता महायुतीला धडकी भरली आहे असं मी का म्हणतोय तर एक तर कारण त्या सर्वेचं आहेच आहे, पण तुम्ही हे जर लक्षात घेतलं असेल तर आत्तापर्यंत महायुतीमध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट हे निश्चित ठरवू शकलेले नाहीत की मुंबई महापालिकेमध्ये आपण स्वतंत्र स्वबळावर लढायचं की महायुती म्हणून लढायचं, ठाण्यामध्ये आपण स्वबळावर लढायचं की महायुती म्हणून लढायचं. त्यामुळे या दोघांचा काय निर्णय होतोय याकडे बघितलं जात आहे. पण ही युती म्हणजे राज उद्धव युती ही आता जवळपास निश्चित झालेली आहे. आता दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये हे म्हटलं जात आहे की जवळपास मुंबईतल्या ज्या 70 जागा आहेत या 70 जागांमध्ये मनसेची म्हणजे राज ठाकरेंच्या मनसेची जी मतं आहेत ती सत्तेसाठी ठाकरे बंधूंना अत्यंत फायदेशीर ठरणार आहेत. ती का ठरणार आहेत, ती कशी ठरणार आहेत याबाबतचा इंडियन एक्सप्रेसमधला हा सर्वे आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलंय तेही आपण बघूया, ती कशी का ठरणार आहेत. तर या सर्वेच्या म्हणण्यानुसार 2024मध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत या निवडणुकांमध्ये महायुती आणि महाआघाडी असे दोन पक्ष महत्वाची लढत होती. यामध्ये महायुती किंवा महाआघाडीचे जे काही उमेदवार जे निवडून आलेले आहेत किंवा सर्वाधिक फरकाने निवडून आलेले आहेत, तो जो फरक आहे, म्हणजे समजा महायुतीचा एखादा उमेदवार हा 700 मतांनी निवडून आलेला असेल किंवा महाविकास आघाडीचा उमेदवार हा काही ठिकाणी 900 मतांनी निवडून आलेला असेल, तर हा जो 900 मतांचा फरक आहे, ज्या फरकाने ते निवडून आलेले आहेत, त्यापेक्षा अधिक मतं ही मनसेच्या उमेदवारांनी घेतलेली आहेत. म्हणजे विचार करा की जर समजा शिवसेना ठाकरे गटाचा उमेदवार 600 मतांनी जिंकलेला आहे, तर त्याच वॉर्डमध्ये मनसेच्या उमेदवारांनी जवळपास 1000 मतं घेतलेली आहेत. आता तो काळ तुम्हाला आठवत असेल, मनसेची जी उमेदवार उभे राहिले होते तेच मुळामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना धक्का पोचावा, त्यांची उमेदवार पडावेत यासाठीच खरं तर हे मनसेचे उमेदवार उभे करण्यात आलेले होते. आणि तो कसा फरक पडलेला आहे, तर ज्या फरकाने उमेदवार निवडून आलाय त्याच्यापेक्षा अधिक मतं ही मनसेच्या उमेदवारांनी घेतलेली आहेत. आता 67 वॉर्डचा त्याच्यामध्ये त्यांनी विचार केलेला आहे. या 67 वॉर्डपैकी 39 ठिकाणी ठाकरे गट आणि 28 ठिकाणी महायुतीचे उमेदवार हे आघाडीवर होते, म्हणजे विजयी ठरलेले असतील. हा 67 वॉर्डचा विचार आपण करतोय. असे 67 वॉर्ड की ज्याच्यामध्ये 39 ठिकाणी ठाकरे गट आणि 28 ठिकाणी महायुतीचे उमेदवार आघाडीवर राहिले. आणि आता जेव्हा राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या बरोबर युती करता आहेत तेव्हा हे जे 28 वॉर्डमध्ये जे महायुतीचे उमेदवार आघाडीवर राहिलेले आहेत तिथे तो फरक पडणार आहे. म्हणजे 39 प्लस हे 28 असे झाले एकूण 70. या 70 जागांवर जर का आपण विचार केला तर मनसेचे जी काही मतं आहेत ती सगळ्यात निर्णायक ठरणार आणि ती सत्तेसाठी मुंबई महापालिकेमध्ये ठाकरे बंधूंनाच ती फायदेशीर ठरणार आहेत. आता पुढे काय सांगतायत इंडियन एक्सप्रेसमध्ये, तर त्याचा विचार आपण करूयात. मुंबईमध्ये एकूण वॉर्ड किती आहेत, म्हणजे किती जागांवर ही लढत होणार आहे, तर एकूण प्रभाग म्हणूयात किंवा वॉर्ड म्हणूयात 227 वॉर्ड आहे, बरोबर आहे. आता यापैकी 70 वॉर्डमध्ये मनसेचे जी मतं आहेत किंवा मनसेचे जो वोटर आहे तो निर्णायक ठरणार आहे. आता याच्यामध्ये ज्या ठिकाणी म्हणजे मी जे मगाशी म्हटलं त्या 28 ठिकाणी ज्या महायुतीचे उमेदवार आघाडीवर होते त्या ठिकाणी सर्वाधिक फटका हा महायुतीला बसण्या म्हणजे महायुतीच्या उमेदवारांना बसण्याची शक्यता आहे. मग ते महायुतीमध्ये लढोत किंवा भाजप स्वतंत्र लढो किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना स्वतंत्र लढो, त्यांना या जागांवर फटका बसण्याची शक्यता आहे. म्हणून 70 जागांवर मनसे राज ठाकरे हे गेम चेंजर ठरणार आहेत. हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आपण बघूयात. याचं कारण असं आहे, 227 वॉर्डपैकी 123 वॉर्डवर मनसेची दखलपात्र ज्याला आपण म्हणूयात असे मतदार आहेत. दखलपात्र मतदार म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की मनसेचे पक्के मतदार, की जे मनसेच्या उमेदवाराला मतदान करत असतात, असे 123 वॉर्डमध्ये मनसेचे जे मतदार आहेत, जे विखुरलेले आहेत, ते 123 वॉर्डमध्ये आहेत की त्यांची मतं ही मनसेकडेच येणार. दुसरं, मराठी बहुलचा विचार केला, आता मराठी बहुलचा विचार केला तर जो काही सगळा भाग आहे, दादर आहे, प्रभादेवी आहे, वरळी आहे, लालबाग आहे, विक्रोळी आहे, या सगळ्याचा जेव्हा आपण विचार करतो, इकडे गोरेगाव आहे, या सगळ्या मराठी बहुलचा आपण विचार जेव्हा करतो तेव्हा या ठिकाणी सुद्धा मनसेला मानणारा एक वर्ग आहे. म्हणजे एक तर स्वतःची वोट बँक आहे, याशिवाय मनसेला राज ठाकरेंना मानणारा सुद्धा एक वर्ग आहे. जो दोघं बंधू एकत्र आले तर तो जो मानणारा वर्ग आहे तो मतपेटीमध्ये येऊ शकणार आहे. तिसरी गोष्ट, गेल्या बऱ्याच काळापासून आपण असाही विचार करूयात किंवा तुमच्याही मनामध्ये तो विचार येईल की गेल्या बऱ्याच वर्षांमध्ये जर आपण बघितलं तर मनसेला अपेक्षित जाऊ देत यश मिळालेलंच नाहीये अशी स्थिती आपण बघितलेली आहे. तरीही काही विशिष्ट भागांमध्ये आजही, मुंबईच्या बद्दल मी बोलतोय, मुंबईतल्या काही विशिष्ट भागांमध्ये आजही मनसे ही आपली ताकद जी आहे ती राखून आहे. मग ती कशी राखून आहे? जे मी मगाशी तुम्हाला म्हटलं 39 आणि 28 या वॉर्डबद्दल जे बोललो ती स्थिती कशी राहिलेली आहे तेही मी तुम्हाला सांगतो. आता उदाहरणादाखल आपण जर का दिंडोशी विधानसभा मतदारसंघाचा वॉर्ड क्रमांक 43 घेतला तर या ठिकाणी मविआ आणि महायुतीचे उमेदवार एकमेकांच्या विरोधामध्ये लढले. यातला जो कोणी विजयी झाला, मी आता त्या विजयांबद्दल कोण झालं, महायुतीचा झाला का महाविकास आघाडीचा झाला याच्याबद्दल सांगत नाहीये, जो कोणी याच्यामध्ये विजयी झाला तो 1088 मतांनी विजयी झाला.
किती? 1088 मतांनी तो विजयी झाला. आणि त्याच वॉर्डमध्ये म्हणजे वॉर्ड क्रमांक 43 मध्ये मनसेच्या उमेदवाराला किती मतं पडली तर 1728 मतं पडली. म्हणजे जो निवडून आला तो 1088 मतांनी निवडून आला आणि मनसेच्या उमेदवारांनी घेतली 1728 मतं. म्हणजे फरक हा मनसेच्या उमेदवाराच्या मतांपेक्षा कमी आहे. म्हणजे मनसेच्या उमेदवारांनी जास्त मतं घेतलेली आहेत आणि त्यासाठीच त्यावेळेला मनसेचे उमेदवार उभे राहिले होते. पण आता या मतदारांचा फायदा हा ठाकरे बंधूंना होणार आहे हे याच्यावरनं आपल्याला लक्षात येतं. दुसरा मुद्दा जर आपण घेतला तर विक्रोळी विधानसभा मतदारसंघ वॉर्ड क्रमांक 121 इथे महायुती महाविकास आघाडी यांच्यातला जो फरक राहिला आहे विजयी उमेदवाराचा तो केवळ 843 मतांनी ते विजयी झालेले आहेत. आणि या ठिकाणीच म्हणजे याच वॉर्डमध्ये 121 क्रमांकाच्या वॉर्डमध्ये मनसेच्या उमेदवारांनी मतं घेतली 1096. सेम जोगेश्वरी पूर्व वॉर्ड क्रमांक 57 इथे जो उमेदवार निवडून आला, मग महायुती असेल महाविकास आघाडी असेल, तो 482 मतांनी आला आणि मनसेच्या उमेदवारांनी मतं घेतली 918. वांद्रे पूर्व वॉर्ड क्रमांक 92 इकडे मनसेच्या उमेदवारांनी मतं घेतली 1004 आणि जो उमेदवार विजयी झाला तो फक्त 623 मतांनी विजयी झाला. म्हणजे तुमच्या लक्षात आलं काय झालंय, जिथं जिथे महाविकास आघाडीला धक्का देण्यासाठीच जे मनसेचे उमेदवार उभे होते ते त्यांनी जास्त मतं घेतली आहेत आणि त्यामुळे जो कुठलाही उमेदवार निवडून आलेला आहे तो कमी फरकाने निवडून आलाय. आणि आता जेव्हा ठाकरे बंधू एकत्र येऊन मुंबई महापालिकेची निवडणूक लढवण्याचा विचार करतायत तेव्हा या 70 जागांच्या मतांचा जो फायदा आहे, मनसेच्या मतांचा जो फायदा आहे तो ठाकरे बंधूंना मुंबई महापालिकेतली सत्तेची जी वाट आहे ती सुकर करण्यासाठी होणार आहे हे मात्र नक्की. आणि त्यामुळेच हा 70 वॉर्डमधला जो वॉर्ड्सचा जो काही मतदारांचा सगळा भाग आहे तो म्हणजे या सगळ्या ठिकाणी गेम चेंजर अशा पद्धतीने ठरू शकणार आहे. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं, आणि म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की महायुतीच्या समोर हे मोठं आव्हान आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या माध्यमातून उभं राहिलेलं आहे. आता महायुती काय निर्णय घेते, एकत्र लढण्याचा घेत आहे, कारण भाजप अजूनही चाचपडत आहे की शिंदेंना मुंबईमध्ये सोबत घ्यावं की न घ्यावं या बाबतीमध्ये अजूनही भाजप द्विधा मनस्थितीमध्ये आहे. पण दोन भाऊ जर एकत्र आले तर त्याचा फटका हा नक्की बसणार आहे हे भाजपला माहिती आहे. त्यामुळे आता भाजप पुढच्या काळामध्ये कदाचित एकनाथ शिंदेंना बरोबर मुंबई महापालिकेमध्ये घेऊ शकेल अशी स्थिती आहे. आता या सगळ्यामध्ये जसे मी या 70 जागांच्या बद्दल बोललो तसाच आज मुंबईमध्ये एक भाग असाही आहे की हे दोन भाऊ एकत्र येत आहेत, त्यामुळे या दोघांच्या बद्दल एक ज्याला आपण म्हणतो प्रेम भावना, सहानुभूतीची भावना, अशा पद्धतीने जो मराठी वोटर आहे तो दोन ठाकरेंच्या मागे अधिकाधिक मोठ्या संख्येनं जाऊ शकतो. म्हणजे जो अगदी भाजपचा जो मराठी मतदार आहे किंवा एकनाथ शिंदेंचा जो कोणी मराठी मतदार आहे तो सुद्धा कदाचित कमी होण्याची शक्यता आहे आणि तो ठाकरे बंधूंच्या मागे जाण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. असा मुंबईमध्ये मराठीचा मतदार किती आहे तर जवळपास 38% आहे आणि 38% जर बहुसंख्य प्रमाणावर टक्क्यांनी जर का हा मतदार ठाकरे बंधूंकडे वळाला तर हा करिश्मा होऊ शकणार आहे. ठाकरे बंधू महापालिकेची सत्ता आपल्याकडे राखू शकतात आणि म्हणून मनसे आज उद्धव ठाकरेंनाही मनसे का सोबत हवी आहे तर याचं गणित हे आहे आणि राज ठाकरेंना सुद्धा याचा फायदा कसा होणार आहे हे सुद्धा दोन बंधू एकत्र आल्यामुळे आतापर्यंत जे काही मनसेची जी काही अवस्था झालेली आहे याच्यातनं मनसेला बाहेर यायला उद्धव ठाकरेंची साथ ही तितकीच महत्त्वाची राहणार आहे आणि त्यामुळे ही युती आता जवळपास पक्की झाली आहे. तुम्हाला काय वाटतंय, तुमची देखील काय मतं आहेत ही जरूर तुम्ही कमेंट बॉक्समधनं कळवा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा. आतापर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अगदी लगेच ते सबस्क्राईबही करा. धन्यवाद.